जामनेर तालुक्यातील पिंपळगाव कमानीसह संपूर्ण परिसरात दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी मध्यरात्रीपासून अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झाले आहे. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. सध्या तरी अशा परिस्थितीत काय करावे हे शेतकऱ्यांना सुचेनासे झाले आहे. पहिलेच तब्बल एक दीड महिन्यापासून दांडी मारलेल्या पावसामुळे शेतातील पिके ही कोलमडली असतानाच अतिवृष्टी झाल्याने अनेक शेतकऱ्यांच्या मधोमध शेतात बांध फोडून नदीनाल्याचं स्वरूप पाहायला मिळाले आहे व शेतकऱ्यांचे पिके वाहून गेले आहेत. तरी शासनाने तातडीने अतिवृष्टी झालेल्या भागात पाहणी करून पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून तातडीची मदत म्हणून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. येत्या आठवड्यात बैलपोळा हा सण असताना शेतकरी खूप अडचणीत सापडला आहे. तरी पिंपळगाव कमानीसह सर्व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या शेतात अतिवृष्टी झालेल्या भागात पिकांचे पंचनामे करून शासनाने तातडीने नुकसान झालेल्या पिकांचं नुकसान भरपाई म्हणून तातडीची आर्थिक मदत म्हणून बळीराजाचे बैलपोळा सणाच्या अगोदर जाहीर करून मिळावी अशी आशा शेतकरी बांधवांनी महाराष्ट्र शासनाकडे केली आहे.